नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, हे पूर्णपणे कर्नाटक राज्याचं मी अगदी वेबसाईटवरून काढलेलं आहे. तुम्ही झूम करून दाखवते. तर इथं लिस्ट पब्लिश केलेली आहे, List of candidate who have claimed Karnataka state in the UG NEET 2025 NTA ॲप्लिकेशननी हे पूर्णपणे अगदी पब्लिश केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ह्याच्यावरून अगदी पूर्णपणे डाटा ॲनालिसिस करून अगदी मी तुम्हाला ह्या वर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये MBBSचा Cutoff आपापल्या Category नुसार किती राहू शकतो, अगदी हे ते पूर्णपणे डिटेल्स सांगणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे जे लक्षात येईल की आपापल्या Category नुसार यावर्षी विद्यार्थ्याला जर सेमी गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा जर नंबर पाहिजे असेल MBBSसाठी, तर त्या विद्यार्थ्याला किती रँक आणि किती मार्क अगदी एक्झॅक्टली लागणार आहेत ह्यावर्षी, त्याचा अगदी पूर्ण डाटा ॲनालिसिस करून, प्रेडिक्शन करून आम्ही हे काढलेलं आहे. तर पूर्णपणे अगदी ही लिस्ट ही कर्नाटक राज्याची मेरिट लिस्ट पब्लिश झालेलीच आहे. तर त्या अनुषंगाने आणि गेल्या वर्षीचा जो आपला 2024चा जो थर्ड राऊंडचा किती कट ऑफ होता, त्या राऊंडमध्ये, थर्ड राऊंडमध्ये प्रत्येक आपापल्या Category नुसार जो विद्यार्थी शेवटचा होता, लास्ट विद्यार्थी होता, त्याचा अगदी आम्ही तो कट ऑफ घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने ह्या वर्षी 2025मध्ये किती राहू शकतो, अगदी हे 99% करेक्ट असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जस्ट एक 5 मार्काचं तुम्ही प्लस मायनस घेऊन चालला म्हणजे तुम्ही अगदी सेफ झोनमध्ये आहेत असं म्हणायला हरकत नाही. तर अगदी स्क्रीनवरती तुम्हाला अगदी मी प्रत्येक Category नुसार दाखवणारच आहे. तर लास्ट इयरच्या विद्यार्थ्यांचा जो ऑल इंडिया रँक होता 80,237 ओपन Category च्या विद्यार्थ्यांना आणि 597 एवढे मार्क होते. तर ह्या वर्षी 2025मध्ये सेम रँकवरती 80,237वरती ओपन Category च्या विद्यार्थ्यांसाठी ह्या वर्षी मार्क 478 असणार आहेत. तर हा पूर्णपणे डाटा ॲनालिसिस करून आलेला काढलेला आहे. तर 99% हा एक्झॅक्टली असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तरी पण मी एक सेफर साईड म्हणून 5 मार्क तुम्ही प्लस मायनस घेऊन चालू शकता. आणि त्याचबरोबर नेक्स्ट Category सुद्धा मी ते तुम्हाला ओरली सांगत आहे. लास्ट इयरचा थर्ड राऊंडमध्ये SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी ऑल इंडिया रँक हा 81,126 एवढा राहिलेला होता आणि 596 एवढे मार्क होते. तर ह्याच वर्षी सेम रँकवरती SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी किती राहू शकणार आहे? सेम रँकवरती 81,126 एवढ्या रँकवरती 477 एवढे हे मार्क राहण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर नेक्स्ट Category तर मी तुम्हाला दाखवत आहे OBC Category चं. मी लास्ट इयरसुद्धा तुम्हाला 2024चा लास्ट कॅन्डिडेट थर्ड राऊंडचा किती रँकवरती अलॉट झाली होती, तर त्या विद्यार्थ्याला सुद्धा 81,300 एवढा हा रँक राहिलेला होता ऑल इंडिया रँक आणि 596 एवढे ह्या मार्कावरती सीट अलॉट झाली होती. तर तेच आता ह्या वर्षी त्याच सेम रँकवरती 81,300च्याच रँकवरती OBCच्या विद्यार्थ्यांसाठी 477 एवढा हा मार्क राहणार आहेत. ओके, आणि त्यानंतर नेक्स्ट Category ते मी तुम्हाला दाखवत आहे VJ Category.
तर VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 1,29,000, सॉरी, 1,02,956 एवढा हा लास्ट इयर्स ऑल इंडिया रँक राहिला होता आणि मार्क 578 होते. तर ह्या वर्षी आपण जर एक्सपेक्टेड मी काढलेला आहे VJ कॅटेगरीसाठी सुद्धा, तर 1,02,948 एवढ्या रँकवरती मार्क जर बघितलं तर 462 एवढे मार्क राहू शकणार आहेत VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि त्यानंतर इथे मी Category तुम्हाला दाखवत आहे NT1. तर NT1चा लास्ट इयरच्या रँकवरती आपण पाहिला तर 1,26,257 एवढ्या रँकवरती 559, 559 एवढा मार्कवरती अलाउड झाली होती. तर तीच ह्यावर्षी 1,26,257च्या रँकवरती मार्क जर बघितलं तर 447 एवढे ह्यावर्षी मार्क राहणार आहेत NT1च्या विद्यार्थ्यांसाठी. ओके. आणि त्याचबरोबर NT2च्या विद्यार्थ्यांसाठी लास्ट इयरला ऑल इंडिया रँक हा 80,249 एवढ्यावरती 597वरती सीट अलॉट झाली होती थर्ड राऊंडमध्ये NT2च्या विद्यार्थ्यांसाठी. तर ह्यावेळीसुद्धा अगदी NT2च्या विद्यार्थ्यांसाठी जर आपल्याला इथे सेम रँकवरती पाहायला गेला पाहिजे, पाहिला आपण पाहिलं तर 80,249 रँकवरती विद्यार्थ्याला 478 एवढे मार्क असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला ह्यावर्षी महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट MBBS मिळणार आहे. आणि त्याचबरोबर NT3च्या विद्यार्थ्यांसाठी लास्ट इयरचा रँक हा 79,233 एवढ्यावरती विद्यार्थ्याला 598 स्कोअरवरती विद्यार्थ्याला सीट अलाउड झाली होती महाराष्ट्रामध्ये. तर यावर्षी NT3च्या विद्यार्थ्यांना सेम रँकवरती 79,233 जर आपण रँक काढला तर तिथे मार्क 479, 479 वरती सुद्धा विद्यार्थ्याला यावर्षी सीट अलॉट होणार आहे. ओके. आणि त्याचबरोबर नेक्स्ट मी इथं काढलेली आहे Category SC category. तर SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी लास्ट इयरला थर्ड राऊंडमध्ये विद्यार्थ्याला 1,63,184 एवढ्या ह्या ऑल इंडिया रँकवरती 530 मार्कावरती सीट अलॉट झाली होती. पण ह्या वर्षी अगदी आपण जर विचार केला सेम रँकवरती तर 1,63,184 रँकवरच्या विद्यार्थ्याला ह्या वर्षी SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला 425 एवढे मार्क असेल सुद्धा तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला यावर्षी MBBSचं प्रायव्हेट कॉलेज मिळणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही प्लस मायनस 5 मार्क घेऊन चला विद्यार्थी मित्रांनो. ओके. आणि त्याचबरोबर ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा गेल्या वर्षीचा रँक हा थर्ड राऊंडमध्ये 3,79,371वरती 397 एवढ्या मार्कावरती सीट अलॉट झाली होती. आणि ह्यावर्षीसुद्धा सेम रँकवरती 3,79 3,79,371 एवढ्या ऑल इंडिया रँकवरती विद्यार्थ्याला ह्या वर्षी मार्क जर रेंज विचार केला तर 324 एवढे हे ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना असेल तरीसुद्धा ह्यावर्षी विद्यार्थ्याला 100% प्रायव्हेट MBBSचं कॉलेज महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे मी तुम्हाला पूर्णपणे हे कर्नाटक राज्याचं जे ॲप्लिकेशन ह्यावर्षी जे पब्लिश झालेलं आहे, तर हे अगदी पूर्णपणे डाटा काढूनच आम्ही तुम्हाला आपापल्या कॅटेगरीनुसार महाराष्ट्रामध्ये आपल्याला MBBSचा Cutoff किती राहू शकतो याच्याविषयी अगदी प्रत्येक कॅटेगरीविषयी तुम्हाला मी अगदी रँक, ऑल इंडिया रँक आणि मार्क पण अगदी मी तुम्हाला ह्या वर्षीचे सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही जस्ट एक 5 मार्क तुम्ही प्लस मायनस घेऊन चालला म्हणजे तुम्ही या रेंजमध्ये आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जर ह्यावर्षी जर गव्हर्नमेंटचे सुद्धा आणखी नवीन कॉलेजेस आले तर तुम्हाला ह्याच्यामध्ये 100% ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्या मार्कवरती तुम्हाला ॲडमिशन होणार आहे, यात काही डाऊट नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण अगदी पूर्णपणे कल्पना येईल की 2025मध्ये आपल्याला किती मेरिटनुसार आपल्याला महाराष्ट्रामध्ये किती मार्कावरती सीट अलॉट होणार आहे आणि रँक पण अगदी किती असू शकणार आहे, तोही अगदी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. Okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.